नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. नागपूर महाबोधी महाविहार मुक्तीसाठी महत्वाचे शांतीपूर्ण संघर्ष. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसंगेकडून 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समता, बंधुता व अहिंसेचा संदेश देणाऱ्या दीक्षाभूमी येथे भेट देऊन बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांना वंदन केले. यावेळी दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष भंते नागार्जुन सुरेश ससाई यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सत्कार केला व त्यांना शॉल दिली. दीक्षाभूमीची प्रतिकृती सुद्धा त्यांना दिली. यासोबतच बोधगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धाच्या स्वाधीन करावे, बोधगया टेम्पल ऍक्ट 1949 रद्द करावा अशी मागणी याचे निवेदन यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आले. त्यांच्या चेहऱ्यावरून महाबोधी महाविहार मुक्तीसाठी ते समर्थ आहेत असे त्यांच्या चेहऱ्यावरून दिसून येत होते. यासोबतच केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना माजी आमदार डॉक्टर मिलिंदजी माने यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्ष नागपूर शहर व ग्रामीण विभागातील प्रमुख बौद्ध कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेऊन बोधगया टेम्पल ऍक्ट 1949 रद्द करण्याची, महाबोधी महाविहार पूर्ण बौद्ध धर्माच्या ताब्यात द्यावे अशी मागणी यावेळी केली. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना पत्र देऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असे आश्वासन यावेळी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी दिले. काल लाखोच्या संख्येमध्ये नागपूर येथील दीक्षाभूमी ते संविधान चौक अशी शांती मार्च काढण्यात आली. यात मोठ्या प्रमाणामध्ये भंते संघ, समता सैनिक दल यासोबतच वकील संघटना, लाखोच्या संख्येमध्ये उपासक आणि उपासिका सहभागी झाले होते. स्वयंस्फूर्तीने हे सर्व उपासक उपासिका या शांती मार्चमध्ये सहभागी झाले होते. शांती मार्च पूर्ण शांततेत काढण्यात आला. यावेळी कोणत्याही रस्त्याच्या वाहतुकीला अडचण निर्माण झाली नाही. विविध संस्था संघटनांनी यापूर्वी जिल्हाधिकारी यांना राष्ट्रपती व पंतप्रधानांना देण्यात आले निवेदन. त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन देण्यात आले. शांती मार्च सुरू असतानाच आकाशामध्ये काळे ढग दाटून येत असा पावसालाही सुरुवात झाली. मात्र यामुळे सहभागी अनुयायांवर कोणताही परिणाम झालेला नाही. अंगावर पावसाच्या सरी येत बौद्ध बांधवांनी मार्चमध्ये चालत होते आणि ते शिस्तप्रिय चालत होते. मार्चमध्ये सहभागी अनुयायांवर असलेले 100 मीटर लांबीच्या पंचशील ध्वज आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले होते. दीक्षाभूमी, काचीपुरा, रामदासपेठ मार्गाने निघालेल्या शांती मार्च जनता चौक, पंचशील चौक, व्हेरायटी चौक, गोवारी चौकातही जात संविधान चौकामध्ये लाखोच्या संख्येमध्ये सर्व बौद्ध बांधव एकवटली. महाविहारसाठी सर्व निळाई बौद्ध बांधव आज एकवटताना दिसले. बौद्ध बांधवांनी शांती मार्च सुमारे 4 किलोमीटर लांबीच्या रॅलीचे हे पूर्ण नागपूरने लक्ष वेधले होते. नागपूर जिल्ह्यातील विविध तालुक्यात सुद्धा तहसीलदार यांना राष्ट्रपती, पंतप्रधानांच्या नावे निवेदन देण्यात आले. यामुळे नागपूरचा हा महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शांतीपूर्ण संघर्ष इतिहास बनेल. बोधगया येथे भंते भिक्खू संघ 12 फेब्रुवारीपासून शांतीपूर्ण आंदोलन करीत आहे आणि याच्या समर्थनार्थ व बोधगया टेम्पल ॲक्ट हा रद्द करण्यात यावा व महाबोधी महाविहार बौद्धाच्या स्वाधीन करावे यासाठी पूर्ण देशामध्ये हा शांती मार्च काढण्यात येत आहे. मोठमोठ्या रॅल्या शांतीपूर्ण पद्धतीने काढण्यात येत आहे विदेशामध्ये सुद्धा. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.